हो, संत महात्मे आवर्जून तुमच्या आपल्यासाठी सांगतात. त्यांना मात्र तुमच्या आपल्याकडे पाहून त्यांच्या हृदयामध्ये दया तयार झाली. बुडतसे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून या साधू संतांना तुमची आपली दया आली. आणि दया आल्यानंतर त्यांनी नाम नौका तयार केली आणि सांगितलं, यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही.
भवाचा सागर भय नाही, भवाचा सागर भय नाही. यारे यारे धरू हरिनाम, यारे यारे धरो हरिनाम सागर भय नाही, भवाचा सागर भय नाही, भवाचा सागर भय नाही.
हो, नाम नौकेत जे जे बसले त्यांचा मात्र उद्धार झाला. नामे तरला नाही कोणी, ऐसा द्यावा निवडोनी. नामे कोण कोण तरले? नामाने अनंत पापराशी असलेले जीव तरले. तुम्ही आपण पाप केलेलं असेल, करून करून किती केलं असेल, 100-200 बोकडा खादा होतील, 1500 कोंबडल्या खादा होतील, पी पिन कितली दारू पिना होतील, 5000 लिटर पिना होतील, 25,000 लिटर पिना होतील, त्यांपेक्षा जास्त नाही ना. पण मात्र वाल्याचं पाप जर पाहिलं तर मात्र 7 पायतीचा, 7 पायती फिरतील एवढ्या मोठ्या रांजणा एवढं पाप करणारा हा ब्रह्महत्यारा तो तरुण गेला, आजर अमर झाला. तुम्ही आपण करणार नाही, पण तुमची आपली तयारी नाही. तुम्ही आपण लांबून ते आपल्याकडे म्हणे दूर दूर नको अंग शकू जोगे सासू टाक. काय टाक? सासू टाक म्हणजे हा दुर्विचारी ते टाक. सासू टाक म्हणजे दुर्विचारी ते टाक आणि मग अंश. पण आमचं तसं नाही, आम्ही दुर्विचार डोक्यावर घेतो आणि मग भक्ती करतो. हा, काही म्हणते ते आठे फिर तठे फिर, पण देव बी भेटत नाही, देव बी बनत नाही. पण साधू महात्मे म्हणतात, मी इकडे तिकडे सगळीकडे चौकडे मात्र हिंडून पाहिलं. संतांचा अबाधित सिद्धांत आहे, काशी गौ मी प्रयाग गौ, गौ ना भौ मी गया, भेटना ना माले.
भेटना ना भेटना ना नाग देवराया, भेटना ना माले भेटना ना, भेटना ना माले देवराया. काशी गौ मी गया गौ गौवया मी गया, काशी गौ मी प्रयाग गौ गौवया मी गया.
भेटना नाही माले भेटना नाही, भेटना नाही माले देवराया, भेटना नाही माले भेटना नाही, भेटना नाही माले देवराया.
साधू महात्मे म्हणतात, ज्याला देवाचा पत्ता नाही तो देवाचा पत्ता शोधत फिरेल तर मात्र पदरी पडणार नाही. आता आम्हाला इथे यायचं होतं, इथे यायचं होतं म्हणजे नेमका आम्हाला रस्ता माहीत पाहिजे ना. बिना रस्त्याने इथपर्यंत आलो असतो का? आम्ही चारदा फोन केले, आम्हाला कुठे यायचंय पत्ता सांगा. पत्ता सांगितला, म्हणले आराधनामध्ये या. आता आराधना एक थोडी आहे, रस्ता मग बटे आराधनाच लागण्यात, पण एक बी आराधना करणार लागणार नाही. काय लागण्यात? बटे आराधनाच लागण्यात, पण एक बी आराधना करणारा भेटणार नाही. आराधना मा राही राहणार, आराधना करणं शिकेल्या. कुठे राही राहणार तुम्ही?
आराधना.
कितला नंबर? आराधना लॅक 3, 3 लाख, लॅक म्हणजे लाखच बुवा, असं शिका. हा 3 नंबरने आराधना माहित, आणि तरी आराधना करायला शिकतच नाहीत, मोठं विशेष आहे नाही का? साधू महात्मे म्हणतात की बाबा तुम्ही आपण ज्या रस्त्याने निघाला तो रस्ता जर का अचूक पाहावा असं वाटत असेल, अचूक मुक्कामाच्या ठिकाणी पोचावा असं वाटत असेल,
गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट.
गुरु बिना कोण बतावे वाट, गुरु बिना कोण बतावे वाट.
घाट बडा बिकट है यमघाट, बडा बिकट है यमघाट. गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट.
बडा बिकट यमघाट, बडा बिकट यमघाट, गुरु बिना कोण बतावे वाट, गुरु बिना कोण बतावे वाट.
घाट बडा बिकट है यमघाट. कोण बतावे बाट.
संत महात्मे म्हणतात सामान्य रस्ता दाखवणारा जर वाटाडी भेटला तर तो मुक्कामाला येतो. तद्वत तुम्ही आपण आलोत कुठून, जायचं कुठे, करायचं काय, आम्हाला काही माहिती नाही. तुम्हाला जर विचारलं तुम्ही कुठून होणार, या म्हणतीन आम्ही गंगाधरातून. तुम्ही कुठून होणार, ते म्हणे चलथानतून. चलताना पहिले कुठे होतात, म्हणे नकाना मोराना. नकाना मोराना पहिले कुठे होतात, ते म्हणे बोकरबारी. म्हणे बोकरबारीनं पहिले म्हणतं का हो 1986 त्यांना पहिले म्हणे शाळामा, म्हणते 1986 ना पडे 1969 मा म्हणे मायनं पोट 1969 ना पहिले म्हणे काय माहिती. तसंच चालू आहे ना आमले, काय माहिती कुठे होतात काय माहिती, कुठे शेत काय माहिती आणि कुठे जाशात काय माहिती. आला अशी कोठोनिया जाशी कवने रे ठाया, तू म्हणशील घरदार माझे ही लटकीच माया. हा हे महादेवना पीठवरती काय लायला घागर, घागर म्हणतस, हा कडस तसं लटकेल शे आपलं बट. काय होई कसं होई, काय होई कसं होई, काय होई कसं कसं धुवावं नाही. 2 दिन मरी देखा ना फक्त डोळ्याच उघडाल नाही कोणी घे का तवे श्वास पोट भरलेले ना बाबा मरी ते घ्या. 2 दिन मरी देखा, तिसरा दिन ते ऑटोमॅटिक शिराना रवा बुंजायला लाग जाते दल्लाना रोज नशी. हा बाबाला गरम होई राहिला, फिरावा बाबाकडे, आखो फिरावा बाबाकडे. अहो काय करतस त्या पंखाने हवा खाय खाई खाय खाई उन्होत मी खात खात जासो, हवा खाई खाई उन्होत खात खात जासो. हे म्हणा माया असं करतेस मरजाई जो काही काम न होता नाही, जाय हवा खा जाय हवा खा करतस ना तुमच्याकडे असं पलोली नका असं असं जाय हवा खा, काही काम ना नाही, देव करा नाही, धरम करा नाही, माय घाली नाही गया जाय जाय हवा खा, हवा खात जावा नका. कबीरा जब तुम पैदा हुए जग हसे तुम रोए, ऐसी करनी कर चल जगत में जग रोवे और खुद हसे. इतकी भारी करणी करून जा की जगाने तुमच्यासाठी रडलं पाहिजे. आमना घर मासला तर बरी होई की खेर निघली आमना दल्ला बाबू दल्ला कसा होता खेर बरोबर की दल्ली ना कितराव कितराव होता कत बी काही बी करते दल्ली. आता ते असं असं करायला लागायची दल्ली काय समजी घ्या.
पण असं जीवन जगा. ते माय माय बाबा म्हणे लगन माग्यात लगेच मान टाक दिले, कोणले करू दिलं नाही, कोणले सारू दिलं नाही, कोणले पोतारू दिलं नाही, नाही का?
उत्तमचे ओरे कीर्ती मागे, उत्तमचे ओरे
की
कीर्ती मागे उत्तमचे ओरे.
तुका म्हणे एक मरण्याचे सारे,
तुका म्हणे एका मरणे तिसरे.
तुका म्हणे एक मरण्याचे सारे,
तुका म्हणे एका मरणे तिसरे.
उत्तमचे ओरे कीर्ती मागे, उत्तमचे ओरे
कीर्ती मागे
उत्तमचे ओरे कीर्ती मागे, उत्तमचे ओरे.
व्यास महर्षी आले, 5000 वर्षापूर्वी आले, निघून गेले, नाव संपलं नाही. कृष्ण परमात्मे त्यांच्याच मात्र समकालीन आले, कार्य केलं, निघून गेले, नाव शिल्लक राहिलं, मिटलं नाही. तसं तुम्हा आपल्याला सुद्धा असं दिव्य कर्म कोणतं आहे की त्या दिव्य कर्माने आमचं नाव शिल्लक राहिलं. आणि ते दिव्य कर्म एका डोडस महात्म्या वाचून कोणी सांगू शकत नाही. आपले बटा अंड्याच भेटतस, कसं भेटतस? हा हा, तुम अंधे हम अंधे सब अंधों का मेला, एक था आंख वाला वो भी बन गया वनवासी. हा, इतकं खतरनाक काम आहे. एक हनुमान भक्त होते एक, आणि त्या हनुमान भक्तांनी रोज मात्र मंदिरात जावं आणि रोज आराधना करावी. एके दिवशी विकल्प आला, म्हणे बॉडी बिल्डर आणि ताकदवान माणूस रासना त्यानं गुदगुल्या पडत असले. काय आला? हा विकल्प तयार झाला. म्हणे हनुमानना बोबीमा बोट घाले, देखो हसस का बाबा. आता ते हनुमाननी मूर्ती कसा नाही दगड, आणि दगडनी बोबीमा बोट घालत काय होईल? तटे होता इच्छुक, काय होतं? बोट घालताच ठणका मारा, लगेच मागतून एक भक्त होणार. म्हणे हनुमान दादा हसत बरं, म्हणे खरं? म्हणे हा, पण म्हणे मग गुदगुल्या पाडण्या पडते बोमी मग बोट घाली. एक घ्या, दुसऱ्याला बी म्हणे घाल बोट, घाल बोट, काय बाई ना आतून ठणका. तू म्हणे काय <laughs> गुदगुल्या चार पाच पडल्या. अरे हे येडा, त्याने दुसऱ्याला सांगू का नाही ठणका बटणार नाही. त्यांनी काय सांग, हा हो दादा असंच म्हणून आपले बी हसाडच. आखो तिसरा उगना त्याले बी ठणका, चौथा उगना त्याला बी ठणका, लाईन लागली ठणकावर ठणका ठणकावर ठणका, पण काही उघड करेल नाही. म्हणे पहिलाच नकटा होता कोण, सब नकटों का मेला. कितला येरायर मागे येर, येरायर मागे येर, येरायर मागे येर. हनुमान दादा म्हणे हसच बी ना हसाडच बी. अरे हो नकटा हो, ठणका बटरा ते सांगा रे, सांग सब नकटों का मेला. मी एक नाकवाला तो म्हणे भाई मी बी बघत आहे, मी जर बोट घालाव नाही कस काय होईल. तो म्हणे घाल दे कस मी बी. म्हणे दास भाऊ कस काय. <laughs> आता बाई जबरी असे का खरं खरं असे भाऊ ऐक तसं जे हो, कोणले देव माहित नाही, कोणले धर्म माहित नाही, नुसतं चाल राय ना पिछेशी आई आगे धकाई. पण संत महात्मे सांगतात राम राम करताना सुद्धा विचार करावा लागतो, माणूस समोरचा ओळखीचा आहे का अनोळखी आहे. अनोळखी माणसाला जर राम राम केला तर तो अनोळखी माणसं समोर मात्र तो मग आपल्याला विचारल्या वाचून राहत नाही, तो लगेच विचारतो राम राम म्हण म्हणजे कुठला आहे तुम्ही. त्याने जर ओळख पटवून दिली नाही तर त्या अनोळखी माणसावर आपण राम राम घेणाऱ्यावर विश्वास ठेवत नाही. तद्वत संत महात्मे म्हणतात आधी देवाशी ओळखावे. कोणाला ओळखावं? हा, मग अनन्य भावे भजावे. जोपर्यंत देवाची आणि आपली ओळख नाही, तुम्ही कोणा बिगर थैली टांगतस का गाव घेत म्हणजे कोणा बिगर टांगी द्यावं, खावाडतीन पेवाडतीन झोपाडतीन असे नाही ना. अनोळख्याकडे तुमचा आदर नाही. तसं अनोळखी देव असेल आणि भक्ती करत असाल तर ती पूर्णतेकडे नेणार नाही. तुमना गाव जर मी सकाळी उनू ते तुम्ही चहा प्यावाला बोलावू शकत नाही, आणि काही वय खेळ नाही देखेल नाही, आणि चला चहा प्यावा चला चहा प्यावा म्हणशात का नाही ना. ते वय कोई गिरा अपना कीर्तनवाला बाबा आहे का नाही का. ओळखी वाचून चहा पाणी नाही, ओळखी वाचून जेवण नाही, ओळखी वाचून आदर नाही, तर ओळखी वाचून देव तुमच्यावर कृपा करेल? बिलकुल कृपा करणार नाही. ओळखीसाठी कोणाला तरी ओळख पटवून देणारा पाहिजे आणि त्याने परिपूर्ण ओळख पटवून दिली तर मग मात्र आपला जो ठाव ठिकाण आहे तो आपल्याला भेटल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून संत महात्मे सांगतात की बाबा अजूनही तुमची आपल्या हातातली वेळ गेलेली नाही. आता तरी मात्र तुम्ही आपण देवाला ओळखलं पाहिजे. देवाला न ओळखता जर भक्ती करत असाल तर ती चुकीची ठरेल आणि ती चुकीची ठरू नये म्हणून अभंगाच्या प्रथम चरणात तुकोबाराय म्हणतात,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा.
सकळाच्या पाया माझ्या दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
जय हरी, जय हरी. सकळांच्या पाया जय हरी माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
हो, इथपर्यंत तुम्ही आपण आलो. कोणाचे 5 गेले, कोणाचे 25 गेले, कोणाचे 50 गेले, काही आले तसे निघून गेले, परत आले नाही. पण आता तरी पुढे, इथून पुढे इथपर्यंत तुम्ही काय केलं त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण आता तरी पुढे मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. संत जामीन होतात आणि संत जीवासाठी अतिशय निर्मळ भावाने जीवांना मात्र तारून नेण्याचा प्रकल्प शोधून देत असतात. आणि त्या प्रकल्पात बसणं जीवाचं काम आहे. कारण संत महात्मे सांगतात, अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, मग भजनाशी उरले ते काय गा. आपल्याकडे भजनासाठी टाइम नाही. जीवनात आपण अर्धे झोपलो. 100 वय आपलं असेल तर 50 वर्ष आपण झोपलो, 25 वर्षे खेळण्या कुदण्यात घालवले, 25 वर्ष हाय तो बा पैसे कमवण्यात घालवले, किती उरले? 50 झोपेत गेले, 25 बालपणात गेले, 25 पैसे कमवण्यात गेले, शिल्लक काय उरलं?
काही आले तर ते गेलं.
हा, काही उन्हात तसाच निघ्यात बिचारा. हा, काय काय हाय तो बा, काय काय हाय तो बा, पण तेवढ्यासाठी तुमचं आपलं जीवन नाही. आपली ही जी पुंजी आहे, नरदेहरूपी जी पुंजी आहे, ती पुंजी मात्र भजनासाठी आहे. देवे दिला देह भजना गोमटा, परी तोया झाला पाटा बाधिकेचा. आ सोपी गोष्ट सांगतो, लक्षात येईल. एका राजाने दवंडी दिली की जो सकाळी 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठून मला भेटेल त्याला राजा बनवून दिलं जाईल. किती वाजता?
ब्रह्ममुहूर्त 3:30.
सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर जो मला भेटेल त्याला राजसिंहासन सोपलं जाईल. आणि अशी दवंडी 1 तारखेला दिली, तारीख नक्की केली 15. किती दिवस मध्ये ठेवले? 14 दिवस मध्ये ठेवले. आणि 14 दिवसाच्या आत बाहेर एकदम मोठा हाट लावला, बाजार लावला. बाजार बी सामान्य नव्हता, सुरत शहरा एवढा बाजार लावला. आणि त्या बाजारामध्ये सगळ्या प्रकारची धातूची दुकानं लावली, सगळ्या प्रकारच्या भांडवल लावली आणि सगळ्या दुकानांवर बोर्ड लावलं, सब चीज फ्री मिलेगी, लेके जाओ. काय काय भेटेल म्हणले? सगळ्या वस्तू फुकटात भेटेल, घेऊन जा. आता सगळ्यांच्या मनात एकच विचार यायला लागला, माय ना जो जोगे राही तू बीड जाई राजा दरबारमा, फुकट नाही तेवढं भरी दिली होत घरमा. आता सगळ्यांनी काय मांडलं? फुकटाचं व्हायचं मांडलं. ताई मंडई सोनानंच दुकान देखत, कोटेशे कोटेशे कोटेशे. तुम्ही बी होतात त्या समा, तुम्ही नाही म्हणू नका.
मागली मंडळी घरमा कसा पण खुश होतील ती वस्तू शोधायला लागणार. कसं होतं खुश? भारी मखमलनी साडी, फुकटण्या साड्या गोंटान गोंटा भरलंय ना दियावी. तुम्ही बी होतात नाही म्हणून हा घर खुश. तुमले काही अक्कल बिक्कल आहे का? पोऱ्यान जीन्सने पॅन्टा तर लय येतात गोंटभर, आखो पैना मोठा माप नाही येतात, मन पोऱ्याला लई तशी आखो पैना. मग तुमले बरं इथलं दिक ना, त्या धोत्रे दिक ना का आखो पैना फुकट वा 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 मा आखी रात नाही गई, पण चार ना काही आकडा समजणार नाही. एक जण बहादर होता आणि त्या बहादराने मात्र ब्रह्ममुहूर्त गाठलं आणि राजाच्या सिंहासनाजवळ जाऊन पोचला. म्हणे भाऊ कोण गावणार? म्हणे आराधना 3 लॅक. कोणतं?
आराधना.
आराधना लॅक 3. इतला नुसतो दिल्ली गेट इंडिया. आणि स्वप्न होता काय बनणं, मग तुला रस्ता तरी काही लागणार, मला काही दिसणार नाही, रस्ता देखा म्हणे. म्हणे म्हणे कथा येऊ ना, म्हणे आकडामुखी हनुमान पाय पाय. म्हणे हा पाय पाय. म्हणा पाणी इक्कोशे म्हणे इक्को मग जाऊ दे काय टेन्शन म्हणे पाय पाय म्हणून मी कोणाकडे देख.
नाही.
अरे येडा म्हणे कितल्या दुकानी होत्या, बठ्ठ फुकट बठ्ठ फुकट खमन्न डाळकं होतं म्हणे, ते बी दिसणं नाही. म्हणे मला भूकच लागली नाही. राजा मनाने विश्वास होता. तुला काय आवडस म्हणे जास्ती? म्हणे लाडू. अरे लाडू नवी दुकान होतं, ते बी आवडलं नाही. म्हणे कस काय आवडी? राजा बनाना होता. म्हणे मग आता ते तू राजा बनानंतर भेटवणे, राजा बनानंतर बट म्हणा आत्मा आहे म्हणे, इकत देऊ का फुकट देऊ? मग तसं तुमले काय बनणं आहे? लाडू वाहणार बनणं शे, जीन्सने पॅन्डा वाहणार, सोनं वाहणार का राजा बनणं आहे? कोणीच तयारी काय बनी महाराज राजा काय बनी. पण साधू महात्मे म्हणतात सकळांशी येथे आहे अधिकार.
सकळांचे येथे आहे अधिकार, सकळांचे येथे आहे अधिकार.
सकळांचे येथे आहे अधिकार.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
हो.